श्रीराम योगाचे दुःख पादुका पावता गेले निशख, पादुका पाहता स्वानंद सुख अंत्याचिक श्रीरामा.
हा प्रभू रामचंद्रा, जे वनवासाला तुम्ही गेला त्याच्यात दुःख जे मला झालं होतं तुमच्या पादुका डोक्यावर घेतल्यामुळं ते दुःख असताना माझं नाहीस झालेलं आहे. मी भाग्यवान आहे म्हणून असताना तुमच्या पादुका आणि माझ्या डोक्याला आहेत असा कोण भरत बोलू लागले आहेत.
पुरती भेटे रघु श्री रघुनाथ, तवरी माझे हेची व्रत, मस्तकी पादुका सतत स्वानंदयुक्त वाही.
हा भरत बोलू लागले दुसून असताना प्रभू रामचंद्राची जोपर्यंत माघारी येत नाही तोपर्यंत असताना ज्या पादुका असताना माझ्या डोक्यावर राहत्याल ही प्रतिज्ञा असणारी प्रभू रामचंद्रांनी करीत आहे असा भरत बोलू लागले आहे.
राम राहिला वनवासी, विसरलो त्या दुःखासी, पादुका रूपे मज पासी अहर्निशी श्रीराम.
हा तर म्हणजे प्रभू रामचंद्र असताना जे वनाला जरी गेले तरी त्या पादुका ज्या आहेत त्या पादुका माझ्यापाशी आहेत. तो हरणीची आता म्हणजे शेकनभर सुद्धा प्रभू रामचंद्र माझ्यापासून लांब नाहीत असं मनाच्या ठिकाणी घर असताना कोण भरत धरू लागले आहे.
तुझ शिवयोग रघुनाथ, येतो मज नाही आता, उल्हास भरत उल्हास भरताची या चिता, स्वानंदता गरजतो.
हा तर प्रभू रामचंद्राला भरत म्हणून लागले असताना तुझं जे दुःख प्रभू रामचंद्र मला होतं ते दुःख असताना समजा नाहीच झालेलं आहे. तुम्ही परत येईपर्यंत असताना मी या ठिकाणी राहणार आहे असा भरत आणि बोलू लागले आहे.
ऐकोनी भरताचे वचन, श्रीराम झाला सुख संपन्न, दोघाही दिदले आलिंगन, भरत शत्रुघ्न सुखरूप.
हा एवढं असताना कुणी भरताचं भाषण असताना प्रभू रामचंद्र नायकीच्या बरोबर असणार भरताला आलिंगन दिलेलं आहे. शत्रुघ्नाला आलिंगन येऊन लागले, सुख संपन्न असणारे झालेले आहे त्या ठिकाणी.
चौदा वर्षी चौदा दिवशी मी येईन नेमेसी, संदेह धरावा मनसी, मी तुझ पाशी निभ्रा.
हा असणारे कोण प्रभू रामचंद्र असताना भरताला सांगत आहे ना, भरता चौदा वर्षे चौदा दिवसाला मी तुझ्यापाशी येईल ह्याची असणारी काळजी असणारी तू ध्यानामध्ये ठेव असे बोलू लागलेले आहे.
ऐसे बोले श्री रघुनंदन, यथार्थ मानी भरत शत्रुघ्न, दोन्ही कर संपुष्ट जोडून, साष्टांगी नमन त्याही के.
हा असं प्रभू रामचंद्रानं सांगितल्याबरोबर असणारे भरत आणि शत्रुघ्न हात जोडून असणारे उभे आहेत. असणारी खात्री पटवून घेतली आहे. चौदा वर्षे चौदा दिवसाला असणारे प्रभू रामचंद्रापाशी आपल्यापाशी येणार आहेत असा निश्चय ठरवून असणारे हात जोडून उभे आहेत.
बंधू बंधू झाला एक भाव, बंधू बंधूशी प्रेम पूर्व, या लागी चित्रकूटासी बांधव, ठेविले नाव श्रीराम.
हा असं म्हणजे बंधू बंधूच एक होतो. जे असणार वनवासाला गेल्याच्या नंतर जे त्यांची पांगा पांग झाली ती दुःखामध्ये पडले होते, हे असणारे एका जागेवर आले. चित्रकूट पर्वताच्या ठिकाणी येऊन एक झाल्यामुळं त्या चित्रकूट पर्वताच्या ठिकाणी या गोष्टी घडलेल्या आहेत.
चौघा बंधूशी एकात्मता, चित्रकुटी आलिया हाता, या लागी बांधव हे नाम तत्वता, स्वभावता चित्रकूट.
हा असं म्हणजे ज्या ठिकाणी बंधू बंधूच असणारी ताटातूट होऊन जे पांगलेले असतात ते असणारे त्या चित्रकूट पर्वताच्या ठिकाणी एकांती झाले आहेत. एकांती येऊन असताना त्यांचा विचारमय होऊन असणारे त्या ठिकाणी आनंदमय झाले. तेव्हापासून चित्रकूट नावाच्या पर्वताला नाव दिलेलं आहे.
लागोनी श्रीरामाच्या चरणा, वंदोनी जानक लक्ष्मणा, तिघा करोनी प्रदक्षिणा, भरत शत्रुघ्न उल्हास.
हा तर कोणच भरताना असताना म्हणजे कुणाचे प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतलंय, सीतामाईचं दर्शन घेतलंय, लक्ष्मणाचं दर्शन घेऊन असताना आपलं सैन्य सज्ज करून असताना ठिकाणी गेलाय.
पुढील वाचक वामन नागरगोजे, सूचक सांगळे महाराज.